आज आपण बघणार आहोत ती अगदी सोप्या पद्धतीनं महाराष्ट्रीयन बुगडी कशी तयार करायची. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, साम्राज्य बाय श्रुती क्रिएशनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बुगडी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे 20 गेजचा वायर, रेड ग्रीन स्टोन, 4 mmचे व्हाईट मोती, 5 mmचे व्हाईट मोती आणि फ्यूज वायर आणि 0.3ची वायर. तर पहिले सुंदर असा 20 गेजच्या वायरचा लूप तयार करून घ्यायचा. लूप तयार केलं की फ्यूज वायरमध्ये व्हाईट मोती ॲड करायची आणि ग्रीन आणि रेड स्टोनच्या पूर्ण असं गोल त्याला अटॅच करून घ्यायचं. अटॅच 20 गेजच्या वायरमध्ये एक व्हाईट मोती टाकायचा आणि जी आपली रेड ग्रीन स्टोन आहे हा त्यामधून काढून घ्यायचा आणि नंतर एक 5 mmचा व्हाईट मोती गोल्डन मोती टाकून त्याला 0.3च्या वायरनं पूर्ण रॅप करून घ्यायचं. रॅप करून झालं की त्याच्यामध्ये लॉरियल्स ॲड करायचे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सोप्या पद्धतीने आपली बुगडी तयार झालेली आहे. तुम्हाला बुगडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर DM करा.